ट्रक ड्रायव्हर आणि बैलगाडा ड्रायव्हर आहे त्यांना महामार्ग पोलीस यांच्यातर्फे काही सुरक्षे संदर्भात सूचना देण्यासाठी मी स्वतःहून इथं आपल्याला आलेलो आहे. परवा दिवशी कोल्हापूरला, सातारला आणि इकडं नाशिक रोडला 2-3 मागच्या आठवड्यामध्ये 3 अपघात थांबलेल्या ट्रॉलीज, ज्या तुमच्या ट्रक ट्रॉलीज किंवा ट्रॅक्टर ट्रॉलीज असतात, त्यांना मागणं येऊन वाहन धडकून अपघाती मृत्यू किंवा अपघात होणे, जखमी होणे, गंभीर जखमी होणे या प्रकारचे अपघात इन्सिडेंट घटना घडलेल्या आहेत. तर तुम्ही लोकांना सगळ्यांना रिफ्लेक्टर इश्यू केलेले आहे का सगळ्यांना? सगळ्यांनी रिफ्लेक्टर उशाला घेऊन झोपायचं नाही, हे गाडीला लावायचं. बैलाच्या शिंगांना रेडियम लावा, पुढच्या जुवाला तिथं रेडियमचं स्टिकर लावा, ट्रॅक्टरला मागं जो तुम्हाला स्क्वेअर दिलेला असतो रेडियमचा तो सगळ्यांनी लावा. दारू पिऊन मद्यप्राशन करून वाहन चालू नका. आपला जीव हा एकच आहे, आयुष्य एकदाच भेटतं, काळजी घ्या. तुम्ही रस्त्याने चालत जाताना समोरच्याची पण काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. आपली घरी कोणतर वाट बघतंय याची भावना मनात ठेवा. आणि रस्ता अपघातामध्ये तुम्हाला दुखापत होणार नाही, समोरच्याला दुखापत होणार नाही, तुमच्या मालाचं तुमच्या गाडीचं नुकसान होणार नाही, तुमच्या शरीराचं नुकसान होणार नाही. या सर्वांची काळजी घ्या. जे सरकारने नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे राहावा. रस्त्याच्या एका बाजूने चाला, लय मधोमधून चालू नका. आणि जर दिलेल्या सूचना किंवा दिलेले रिफ्लेक्टर लावलं नाही कायद्याप्रमाणे, तर त्याप्रमाणे जसं मी सांगायला आलो तसं मी दंड पण मारायला येणार, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. हा, सगळ्यांनी लक्षात ठेवा. अजून काही कुणाला अडचण असेल तर आमच्या डायल 112 112 हा आमचा पोलीस कंट्रोल रूमचा नंबर असतो. आणि महामार्गाचा 1933, 1933 1933 हा महामार्गाचा हायवेचा असतो. कुठलाही अपघात घडला, इन्सिडेंट घडला, तुम्हाला जाताना दिसला तर 112ला किंवा 1933ला नंबर फुकट डायल आहे, तो फ्री डायल आहे, तो डायल करायचा आणि माहिती द्यायचं, आपलं पुढचं जायचं. तुमचं कोणी नाव विचारणार नाही, तुम्हाला पंचनामा नाव घेणार नाही. पण आपलं एक सामाजिक कर्तव्य म्हणून आपण बाबा साहेब इथं असं असं घडलेलं आहे, मी इथून इथं चाललो होतो, अमुक अमुक ते असंच घडलेलं आहे, तिथं येऊन जावा, बघा तुमचं काय असेल ते, मी चाललो पुढं. असं आपलं आपले जे नागरिकाचं कर्तव्य, ड्रायव्हरचं एका कर्तव्य आहे, ते कर्तव्य तुम्ही पार पाडा. सुरक्षतेची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, तुमच्या परिवाराची काळजी घ्या. थोडं बोलवतो, माझे शब्द संपवतो. नमस्कार.
कोणाला जर काही सूचना विचारायच्या असेल साहेबांना,
सूचना विचारायच्या अडचणी असेल तर सांगून घ्या.
सूचना म्हणजे अडचणी तुमच्या कुणाची काही तक्रार असेल का?
कुण्याही चालकाची, बैलगाडा चालक असो, ट्रॅक्टर चालक असो, ट्रक चालक असो, त्यांची काही सूचना किंवा त्यांच्या काही अडचणी असेल तर आम्हाला सांगा. आम्हाला सांगायचं नसेल तर शेतकी अधिकारी आहेत त्यांना सांगा. आम्ही 4-8 दिवसात आमची भेट किंवा आमचं कॉन्फरन्स व्हिडिओ कॉल होत राहतात, ते आम्हाला गाईड करतील. ठीक आहे, चालेल.